कारगिल पोलिसांचं विशेष पथक हे नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. सुनीता जामगडेची कारगिल पोलीस चौकशी करणार आहे. सुनीताला एलओसी क्रॉस करण्यास कुणी मदत केली याबाबत देखील चौकशी होणार आहे. सखोल चौकशीसाठी प्रोडक्शन वॉरंटवरती कारगिलला नेणार आहेत. सुनीताकडून सर्व घटनेचं रिक्रिएशन केलं जाणार आहे. हेरगिरीच्या संशयावरून तिची कारगिल पोलीस चौकशी करतील आणि या प्रकरणामध्ये राष्ट्रीय सुरक्षेसंदर्भात काही बाबी समोर येत असल्यानं चौकशीला जास्त महत्त्व आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, सुनीता जामगडेची आता कारगिल पोलीस चौकशी करणार आहेत आणि याबाबतचं एक रिक्रिएशन देखील करण्यात येणार आहे. सविस्तर.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर सुनीता जामगडे ज्या प्रकरणात संपूर्ण आता कारगिल पोलिसांनी जे विशेष पथक आता नागपुरात दाखल झालेले आहे आणि गेल्या काही दिवसापासून सुनीताची जी चौकशी ते नागपूर पोलीस आणि तपास यंत्रणा सुरू होती, मात्र पुन्हा एकदा कारगिल पोलीस आता या संपूर्ण संदर्भात चौकशी करणार आणि त्यासोबतच ते तिला प्रोडक्शन वॉरंटवर कारगिलला येथे सुद्धा नेणार आहे. या सर्व घटनेने तिला रिएक्शन केली जाणार आणि त्यासोबत हेरगिरीच्या संशयाच्या कारगिल पोलीस सुद्धा चौकशी करणार. या संपूर्ण संदर्भात ती 14 मे रोजी कारगिलच्या हँड्रवन सीमे गावाजवळून ती पाकिस्तानला गेली होती आणि या संपूर्ण संदर्भात जर बघितलं तर सुनीताने आपला मुलगा एका स्थानिक हॉटेलमध्ये ठेवून एलओसी वर जाऊन तिने एकटीने पाकिस्तानात प्रवेश केला होता. या संपूर्ण संदर्भात ती प्रवेश करताना तिच्यासोबत कोण होता किंवा ज्या प्रकारे ते पाकिस्तानच्या धर्मगुरूंच्या संपर्कात आली होती, त्यासोबत दोन व्यक्तींच्या संपर्कात आली होती, त्यावेळेस त्यांच्या संपर्कातूनच ती एलओसी पार केलं का, या संपूर्ण संदर्भानं तिची चौकशी केली जाणार आहे. आणि एकंदरीत जर बघितले असेल तर तिने संशयास्पद काही माहिती दिली का, या संपूर्ण याची चौकशी सुद्धा कारगिल पोलीस करणार आहे. आणि या संपूर्ण संदर्भानं कारगिल पोलीस आता नागपुरात दाखल झालेली आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.